आणि नेमकी कॉर्नरलाच ही खडी आहे आणि यामुळे एखाद्याचा जीव देखील जाऊ शकतो. आता हे बघा, तर अशा पद्धतीचं या ठिकाणी हे GSBच्या नावाखाली खड्डी टाकलेली आहे. थेट JCBने उचलून टाकलेली आहे. किती टाकायला पाहिजे, काय पाहिजे, त्याच्यावर रोलिंग केलेलं नाहीये, मुरुमवर टाकलेलं नाहीये. थेट अशा पद्धतीचं चुकीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि एखादा समजा ड्रायव्हर आला, त्याला पुढच्या गाडीचा अंदाज ना आला, जीव देखील. अजूनही काही या ठिकाणी प्रवासी आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय पाहता हे आता हे खड्डे भरले, काय केले?
अहो साहेब, हे हाताने पांगवायला पाहिजे होतं, त्यांनी JCBने पांगवले, खालीवर झाले सगळं, मोटरसायकलवाले पडतात ते. आणि हे असं काम उपयोगाचं नाही. सगळ्या दगडीवर आले ते. काही काही ठिकाणी तर मोठमोठाल्या दगडी आहेत आणि JCBने पांगवले त्यांनी. हाताने पांगवायला पाहिजे, व्यवस्थित सपाट करायला पाहिजे, रोलिंग करायला पाहिजे त्याला. ठीक आहे, काम लेट येतं, पण हे उपयोगाचं नाही ना काही.
हे मग हे अधिकारी वगैरे काय करतात?
काय अधिकाऱ्यांना आम्ही 4 वेळा फोन केला. जाधव साहेबांना फोन झाला, ते उतळे साहेब आहेत, त्यांनाही फोन झाला. ते अमरापूरपाशी तर गुडघ्या एवढं पाणी साचतंय. पुढं गाव आहे जुन्नरच्या शेजारी अमरापूरपाशी, गुडघ्या एवढं पाणी साचतंय. तिथं त्यांनी डंपर खाली गेला, JCBने पांगवले. माझ्या समोर लोक पडले तिथं सकाळी.
सरकला तर काय होईल सांगा ना मला. एखादा फोर व्हीलरवाला सरकला, पलटी झाली त्याची, काय करणार?
काय होतं, वयस्कर माणसं मोटरसायकल असतात, धरलेलं नसतं. आणि याच्यात दादांनी लक्ष दिलं पाहिजे.
कोणते दादा?
शरद दादांनी लक्ष दिलं पाहिजे. आमदार आहेत ते आत्ता लोकप्रतिनिधी, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे का आता हे किती परिस्थिती भयानक आहे. आणि पहिला रस्ता चांगला होता, JCBने उकरला त्यांनी, म्हणून ते मध्ये मध्ये पॅच असे खराब झाले.
अहो, ते पॅच बदलले असते ना.
हे असे होते त्या पुढं ते JCBने असं चाळून घेतलं त्यांनी आणि त्याच्यानंतर परत हे झालं.
चांगला रस्ता होता, JCB उकारला.
वाघाची भीती.
म्हणजे खड्डे तयार केलेत?
खड्डे तयार केले.
तयार केले. अहो, हे उघड उघड दिसतंय ना बघा ना, JCB उगारले. हे काय JCB उकारलेलंच आहे साहेब.
JCB प्लेन होता असा.
प्लेन होता रस्ता तो.
आणि साहेब,
ठीक आहे.
गाड्याला खड्डा आहे का साहेब?
इथं काय खड्डा नाही का? काढता का जरा काय?
खड्डा तरी आहे का इथं? टाकण्याची पद्धत आहे.
वर टाकून दिलंय ते बघ.
वर टाकून.
खाली का जरा मग काढा बरं जरा हे.
उकरा, हे बघा, हे काय आहे?
खड्डा आहे का?
खड्डा नाही, मग हे टाकलं का आला?
बघा ना.
काढा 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 हे.
इकडे काढ तुमचा, इकडे काढ.
इकडे बी काढा जरा, दाखवा जरा लोकांना कळू दे तरी कशी कामं चालतात.
अहो, काल मी ते डंपरवाल्याला विचारलं.
काढा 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 काढा, थोडासा त्रास होईल, काढा.
ए, तुमचा काढ.
वस्तुस्थिती कळू दे जरा लोकांना.
खरं आहे का?
इथे या ठिकाणी असं दिसतंय की खड्डा नाहीये तरी पण इथं खडी टाकलेली आहे. बिल काढण्यासाठी काढलंय का हे? सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी काय करतात?
आहे काय?
अरे बापरे.
आहे का खड्डा साहेब? दाखवा ना मला खड्डा.
अरे हे जुन्नर तालुका UP Bihar आहे, असे प्रश्न निर्माण झालाय.
मध्ये घे, मध्ये घे, मध्ये घे, मध्ये घे, तू मध्ये घे.
पडत इकडून उकरून उकरून घे मधी.
बर का साहेब, मी आता माझे मित्र आहेत कारखान्यावर राहतात, काही काही धालेवाडीला राहतात, ते काय म्हणतात माहिती आहे का, आम्ही असं कुरण मार्गे जातो, पटकन जुन्नरला पोहोचतो, पण या रस्त्याने नको.
खड्डा आहेच नाही. तिथे खड्डा आहे का फक्त बघा, बघा तो खड्डा आहे का?
अरे मरल ना एखादं यांच्या बिलापायी एखादं मरल.
मग अवघड आहे लई.
बाबा टाक तिकडे सगळं काढून.
तिकडचं बी काढा.
मग इथंच थोडा खड्डा आहे बघ.
हा हा ठीक आहे ठीक आहे, तिथं ठीक आहे, तिथं राहू द्या. म्हणजे जिथं खड्डा आहे तिथं टाकायच्या ऐवजी अख्ख्या रस्ताच पांगून ठेवलंय. या इंजिनियरला पुरस्कार दिला पाहिजे आपल्या, काय वाटतं तुम्हाला?
100% पुरस्कार दिला पाहिजे त्यांना.
शिवनेर भूषण दिला पाहिजे का?
हो, दिला पाहिजे. असं काम असल्यावर काय आहे आता साहेब, म्हणजे आपण म्हणतो ना आंधळ जळते कुत्रं पीठ खाते, असा प्रकार आहे आता.
अहो, शिवनेरी पुरस्कार होणार त्याला आहे ना, डायरेक्ट एकच पुरस्कार दिला पाहिजे राष्ट्रपतीचा.
हा
राष्ट्रपतीचा तो कोणता पुरस्कार असतो तो पुरस्कार दिला पाहिजे त्यांना.
या
बघा बरं आता एवढासा खड्डा आहे, एवढ्याशा खड्ड्याला एवढी खडी.
दाखवले.
बस.
तिथं खड्डा आहे तिथं जाऊन.
बघा इथं खड्डा आहे थोडा, इथं ठीक आहे, विनाकारण हे करून ठेवलंय. एखाद्याची मैतीची वाट बघतात की काय असा प्रश्न निर्माण झालाय.
नाही, इथं आहे ना.
इथे बघा ना, इथे तसंच आहे नाही का?
इथं तसंच आहे, इथं तरी कुठे आहे? काढा बरं,
आता याच्यावरून जर गाडी सरकली तर काय होईल मला सांगा तुम्ही.
घ्या बाजूला काढू चला.
हे बघ, काय आहे, काय फरक
अरे हे लोक पगार घेतात लाखो रुपयांनी, टक्केवारी घेतात करोडोंनी, तरी यांना लाजा नाहीये तिथं. काय लोक असे अधिकारी असे वागत असतील सांगा?
बघा.
ते जाऊ द्या, आता ते दिसतंय का असं लोक का वागतात हे अधिकारी बाहेरून येतात आणि एवढं अशी चुकीची कामं करतात, कोणाची हो?
हे आपल्या जीवावर आपल्या जीवावर करतात.
आपल्याच जीवावर करतात ना, त्यांना खायला
यांना विचारणार कोण नाही का?
यांना विचारणारच कोणी नाही म्हणायचं, आणि विचारायला गेलं का उलटी उत्तरं करतात ते, बाकीचं काय करतात.
त्यांना विचारायलाच कोण नाही ना.
शरददादा सोनवणे, तुम्ही जुन्नर तालुक्याचे आमदार आहात. लोकांनी खूप मोठ्या अपेक्षेने आपल्याला निवडून दिलेले आहे, परंतु आपल्या कार्यकाळामध्ये जशी पूर्वीच्या आधीच्या कार्यकाळात जशी रस्ते झाले एकदम चकाचक, तसे रस्ते या ठिकाणी होत नाहीयेत. इथं घोडीला घोडा नव्हे तर टोणगा लावायचे प्रकार वारंवार झाल्याचे दिसून आलेला आहे. ह्या ठेकेदारांवर आपण काय कारवाई करणार शरददादा? किती दिवस यांना लाडवायचं? हे जे अधिकारी आहेत एक हजारो रुपयाचा पगार घेत आहेत आणि आज ही ग्रामस्थांना या ठिकाणी हे खड्डे बुजवण्याची वेळ आलेली आहे. यावर आपण काय करणार याचं उत्तर जुन्नर तालुक्याला आपण दिलं पाहिजे. अनेकदा आपण म्हणतात कामं चुकीची झालेली आहेत, परंतु आताही कामं चुकीची आहेत. आपल्या काळात आधीच्या पंचवार्षिकमध्ये अत्यंत दर्जेदार कामं झाली, मग आता असं का होतंय? याचं उत्तर शरददादा आपण त्या अधिकाऱ्यांना जाब विचारावा आणि काही काही अधिकाऱ्यांची खरंच चौकशी लावावी. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये जे जे कोणी जे अधिकारी आहे, एकही अधिकारी व्यवस्थित काम करत नाही. तात्काळ यांची उचलबांगडी झालेली पाहिजे.
प्लीज कृपया या जनतेचा जरा आक्षेप आपण जरा हटाव, जरा समजून घ्या. आणि एखाद्याचा जीव जाईल आणि जीव गेल्याच्या नंतर मग आपण सगळे सरकारी मदत करणार, त्याआधी या लोकांना वेळीच तुम्ही हे करा, यांच्यावर कारवाई.
आवर घाला, आवर घाला त्यांना, आवर घाला त्यांना वेळेतच.
हा,
कोणला?
शरद सोन, मग त्यांना सांगा ना तुम्ही आता.
शरददादा जवळचे आहेत फार माझ्या. काय इथनं माणूस पुढे गेला ना कसा आहे, तो याच्यावरती झाला, भेटायला वेळ नसतोय कुणी असो.
बरोबर, ठीक आहे. बघा शरद आता लोक म्हणतात आपल्याला अजूनही टाईम आहे आणि आपल्या लोकांकडून आपल्याकडे खूप अपेक्षा आहेत. कृपया या ठेकेदारांची किंवा हे जे कोण जे अधिकारी मस्तवाला आहेत यांच्या मुसक्या तुम्ही आवळा. यांना जुन्नर तालुक्यातून पहिला हाकला, अन्यथा हे जुन्नर तालुक्याचं वाटोळ केल्याशिवाय राहणार नाही. JUNNAR TIMES, Vitthalwadi, Junnar.